नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ख्रिसमस म्हणजेच नाताळ या सणावरती सुंदर असा पंधरा ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. ख्रिसमस म्हणजे नाताळ हा ख्रिश्चन धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. हा उत्सव येशू ख्रिस्तांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. येशू ख्रिस्त ख्रिश्चन धर्माचे संस्थापक मानले जातात. ख्रिस्ती धर्माचे लोक येशूला देवाचा पुत्र मानत असत. जगभरामध्ये या दिवशी नाताळची सुट्टी असते. या दिवशी लोक आपली घरे रंगीबेरंगी दिवे आणि ख्रिसमस ट्रीने सजवतात. या दिवशी कुटुंबे एकत्र येतात आणि एकमेकांना भेटवस्तूंची देवाणघेवाण करतात. बरेच जण टर्की आणि हॅम सारख्या विशेष पदार्थांसह सणाच्या जेवणाचा आनंद घेतात. या प्रसंगी ख्रिसमस कॅरॉल गायले जाते. ख्रिसमस ट्री, नाताळसाठी सजवलेले सूचीपर्णी झाड हा या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. याच दिवशी रात्री सांताक्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असे मानले जाते. काही ठिकाणी हा सण सहा, सात किंवा एकोणीस जानेवारीला एपिफानी म्हणून साजरा करतात. कॅथॉलिक ख्रिस्त सभेमध्ये ख्रिस्त जन्माची स्मृ स्मृती म्हणून गोशाळा किंवा गाईचा गोठा तयार करण्याची परंपरा आहे. हा सण लहान थोर सर्व अतिउत्साहाने आनंदाने साजरा करतात. हा सण सर्वांना एकत्र आणण्याचा सण आहे.
धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.